विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अनेकांना आमदारकीची स्वप्न देखील पडू लागलेली आहेत. प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतं आणि प्रत्येकाचा तो हक्क देखील आहे की निवडणूक लढवण्याचा, उमेदवारी मागण्याचा. आपण या अगोदर भोकर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज ह्या भागामध्ये आपण पाहणार आहोत हदगाव विधानसभा मतदारसंघ. हदगाव विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये सध्या कोण कोण उमेदवारीच्या रेसमध्ये आहेत आणि तिथली परिस्थिती काय असू शकते, या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत माझे मित्र पत्रकार नरेश दंडवते. हदगाव विधानसभा मतदारसंघ खरं तर काही लोकांमध्येच आतापर्यंत मर्यादित राहिलेला आपण बघितलेला आहे. प्रस्थापित ज्यांना म्हणतो या प्रस्थापितांच्या हातात हा मतदारसंघ राहिलेला आहे. मला वाटतं की एकदा जर पालकर हे जर 1972च्या निवडणुकीमध्ये सोडले तर त्याच्यानंतर सूर्यकांताताई पाटील, बापूराव पाटील आष्टीकर, त्याच्यानंतर सुभाष वानखेडे जवळगावकर आणि त्यांचे चिरंजीव नंतर आता रनिंग आमदार आहेत माधवराव पाटील जवळगावकर, बापूराव पाटील आष्टीकर यांचे चिरंजीव नागेश पाटील आष्टीकर.
सुरुवातीचे निवृत्ती पाटील जवळगाव, माधवराव पाटील, नागेश पाटील,
असाच हा काय म्हणतो आपण प्रवास,
आष्टीकर जवळगावकर परिवाराभोवती फिरणारा हा मतदारसंघ आहे.
हा प्रवास असा हा मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघामध्ये मग आता येणाऱ्या 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये काय चित्र असू शकतं या संदर्भात आपण बोलूयात. खरं तर 2019च्या निवडणुकीमध्ये एक वेगळं चित्र ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळालं. पारंपरिक लढतीशिवाय एक उमेदवार त्या ठिकाणी आले, बाबुराव कदम नावाचे, आणि त्यांना खरं तर शिवसेनेकडून उमेदवारी मिळायला पाहिजे होती, पण पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही आणि म्हणून ते मग अपक्ष उभे राहिले. तर ह्या निवडणुकीमध्ये 2019च्या पहिल्या क्रमांकावर राहिले माधवराव पाटील जवळगावकर काँग्रेसचे आणि दुसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे परंतु बंडखोर उमेदवार बाबुराव कदम आणि जे रनिंग आमदार होते 2014चे नागेश पाटील आष्टीकर हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. तर जेव्हा दोघांमध्येच नेक टू नेक लढत या मतदारसंघामध्ये आपण आतापर्यंत बघितली होती, पण 2019च्या निवडणुकीमधलं हे तिरंगी चित्र आपण बघितलं आणि आता 2024च्या निवडणुकीमध्ये काय चित्र राहील या संदर्भात आपण बोलूयात. नरेश, खरं तर तुझ्या दृष्टिकोनातून ह्या मतदारसंघामध्ये आता कोण कोण उमेदवारीसाठी इच्छुक आहे?
नाही, मुळात तर काय आहे की ह्या मतदारसंघामध्ये माधवराव पाटील जवळगावकर आत्ता विद्यमान काँग्रेसचे आमदार आहेत. सोबत बाबुराव कदम कोहळीकर हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्याचबरोबर माजी खासदार माजी आमदार सुभाष वानखेडे हे पण इच्छुक आहेत.
वानखेडे.
त्याच्यानंतर वंचितकडून एक उमेदवार राहील, त्याच्यानंतर अन्य भारतीय जनता पक्षाकडूनही एक उमेदवार राहील. शिवाय काँग्रेसमध्येच माधवराव पाटील जवळगावकरांची भूमिका नेमकी काय राहणार आहे, कारण त्यांचे गॉडफादर, राजकीय गॉडफादर अशोक चव्हाण सध्या भाजपमध्ये आहेत. त्यामुळं माधवराव पाटील जवळगावकर काय भूमिका घेतात, काँग्रेसमध्ये राहतात का भाजपमध्ये जातात, यावर बरंच काही या मतदारसंघाचं अवलंबून आहे.
बरं.
शिवाय युती, महायुती आणि महाविकास आघाडी, नेमकं युती महाविकास आघाडी होईल का यांच्यामध्ये बेबनाव निर्माण होईल, स्वतंत्र लढवतील, यावरच या मतदारसंघाचे सगळं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटते.
स्वतंत्र लढवतील. बरोबर.
तरी पण काँग्रेसकडून इच्छुक दोन आहेत, विद्यमान आमदार जवळगावकर आणि रेखाताई चव्हाण आहेत.
डॉक्टर रेखाताई चव्हाण. हं, हं.
भारतीय जनता पक्षाकडून तो राठोड एक आहे, शिवाय देवसरकर आहेत इच्छुक.
हं, हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान आमदार म्हणजे लोकसभेचे पराभूत बाबूराव आहेत.
हं. हं. बाबुराव कदम. हं, हं.
शिवसेना उबाठा म्हणजे आष्टीकर यांचा लोकसभेला विजय झाला, त्यांचा उत्तराधिकारी म्हणून कृष्णा पाटील आष्टीकर हे इच्छुक आहेत.
हं. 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 हं, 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 हं.
हे सगळे इच्छुकांची एवढी सगळा फौजफाटा आहे.
हं, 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 हं.
याच्यातून मला असं वाटतं की युती आणि महाविकास आघाडी काय होईल यांच्यावर या सगळ्यांचं भवितव्य आहे.
हं. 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 बरं. म्हणजे आघाडी युती झाली तर ही फाईट 2 किंवा 3 उमेदवारामध्ये असू शकते या मतदारसंघामध्ये, 3-4 उमेदवारामध्ये.
3-4 उमेदवारात तर नक्कीच आहे.
परंतु स्वतंत्र जर प्रत्येकानं निवडणूक लढवली तर उमेदवारांची संख्या आणि मला वाटतं की जी जी आपण नावं घेतली त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी मिळू शकते उमेदवारीची.
बरोबर आहे.
उद्धव ठाकरे गट असेल, शिंदे गट असेल, काँग्रेसचे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार, म्हणजे प्रत्येकाला संधी मिळू शकते.
नाही, पण आज जर चित्र पाहिलं ना दिलीप आपण, तर ह्या सगळ्यामध्ये सहाही पक्ष प्रमुख हे मला वाटतं की सगळे एकला चलोरेचीच भूमिका आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं. तयारी तर तशी दिसते, काही ठिकाणी बऱ्याच शंका घेण्यासारख्या जागा आहेत. जसं तू जसं म्हणतोस अशी शंका येण्यासारख्या नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी तयारी दिसते की आपल्याला रनिंग आमदार आहेत, परत त्या ठिकाणी दुसऱ्या तगड्या उमेदवाराची तयारी सुरू आहे त्याच पक्षातल्या, त्या घटक पक्षामधल्या. नेमकं काय होईल तो भाग वेगळा. पण आत्ता जर आपण बघितलं, जर युती आणि आघाडी झाली तर माधवराव पाटील जवळगावकर हे रनिंग आमदार आहेत, निश्चितपणे त्यांना काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल. किंवा मग जर तू जसं म्हणालास की त्यांची भूमिका नेमकी काय राहील, तर ती जर भूमिका त्यांनी बदलली तर रेखाताई चव्हाण ह्या देखील त्या मतदारसंघामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांच्या फेऱ्या वगैरे सुरू आहेत. त्यासोबतच नेमकी तिथली जागा मग काँग्रेसला सुटते की काय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटते हे देखील फार महत्त्वाचं आहे.
उद्धव महाविकास आघाडीत कोणाला सुटेल यावर आहे.
महाविकास आघाडीत कोणाला सुटेल? जर ठाकरे गटाला सुटली तर सुभाष वानखेडे त्या ठिकाणी तयारच आहेत.
अनेक आहेत.
आणि दुसरीकडे युतीकडून जर आपण बघितलं तर तू जसं म्हणालास तर त्या पद्धतीनं बाबुराव कोहळीकर शिवाय दुसरा उमेदवार तरी सध्या आपल्या दिसत नाही.
शिवाय सक्षम असा उमेदवार मला नाही वाटत.
आणि जसं 2019च्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरचा उमेदवार म्हणून ते समोर आले आणि निश्चितपणे तेव्हा बाबुराव कदमच निवडून येतील असं एक चित्र त्यावेळेस तयार झालेलं होतं.
बरोबर. सहानुभूतीची लाट
पण शिवसेनेची मतं फुटल्यामुळं एकतर नागेश पाटील आष्टीकरांना तिसऱ्या क्रमांकावर जावं लागलं आणि बाबुराव कदमांना देखील यश मिळालं नाही. त्याच ठिकाणी जर पक्षानं बाबुराव कदमांना उमेदवारी दिली असती चिन्ह देऊन तर बाबुराव कदम निश्चितपणे एक क्रमांकावर राहिले असते. तसंच आता लोकसभेमध्ये त्यांना 2024च्या उमेदवारी देण्यात आली शिंदे गटाकडून, त्यांनी बंडखोरी केली आणि ठाकरे गटाला सोडून ते शिवसेनेकडे गेले बाबुराव कदम, आणि मग तिथं देखील त्यांना पराभव पत्करावा लागला. ह्या निवडणुकीमध्ये माधवराव पाटील आणि नागेश पाटील हे एक झाले होते असं दिलजमाई झाली होती, त्याच्यामुळं नागेश पाटलांना त्या ठिकाणाहून लीड मिळाली.
दिलजमाई झाली ते दोघांना.
आता येणाऱ्या काळामध्ये बाबुराव कदम एकला चलोरेच आहेत की त्यांना म्हणजे पाठिंबा देणारे लोक आहेत, हा देखील फार महत्त्वाचा भाग ठरणार आहे. पण एकंदर जर तिथलं चित्र आपण आत्ता बघितलं तर विद्यमान जे आमदार आहेत माधवराव पाटील यांच्याबद्दल थोडीशी नाराजी पण आपल्याला दिसून येते.
आपण ह्या सगळ्याचा जर उहापोह करत असताना एक विषय बाजूला राहिला आहे की जर महाविकास आघाडीकडून माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटीलही या मतदारसंघाचा त्यांचा बराच अभ्यास आहे, काही वर्ष त्यांनी तो प्रतिनिधित्वही केले, त्या पण निवडणुकीत उभं राहिलं तर नवल वाटू नये असं मला वाटतं.
बरोबर, म्हणजे स्वतंत्र लढले तर त्यांना देखील संधी आहे.
आहे आहे पण
आता मगाशी आपण डॉक्टर अंकुश देवसरकर यांचं नाव घेतलं होतं. हिंगोली लोकसभेसाठी ते खूप इच्छुक होते, पण अशोकराव चव्हाण भाजपमध्ये आल्यामुळं त्यांची गोची झाली. पुन्हा ते आता शिंदे गटाकडे ते वळलेले आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केला आहे, परंतु त्यांनी अजून सांगितलं नाही की नेमकं काय आहे आपली भूमिका, त्याच्यामुळं ते देखील त्या ठिकाणाहून निश्चितपणे इच्छुक असतील.
शिंदे गटाकडे गेले. नाही, मला नाही वाटत, कारण त्यांना मी हाच प्रश्न मीच विचारला होता, तर तुम्ही काय करणार, तर ते म्हणले की बा नाही, बाबुराव कदम आमचे नेते आहेत, त्यांनी दोनदा तिथली निवडणूक लढवलेली आहे, एकदा लोकसभा दोनदा विधानसभा निवडणूक लढवली आणि अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला होता.
हं, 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 हं,
बाबुराव कदमविषयी अजून एक सांगायला की सहानुभूतीची लाट सध्या बाबुराव कदमांच्या विषयी दिसते, कारण परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना उबाठाच्या नागेश पाटील आष्टीकराबरोबर त्यांच्यापेक्षा जास्त मतं हदगाव मतदारसंघात मिळालेली आहेत.
हं, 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 हं.
त्यामुळं एक त्यांना कॉन्फिडन्स आहे की मी पुन्हा एकदा निवडणूक लढवतो म्हणून.
बरोबर. आणि दुसरी अजून एक गोष्ट त्या मतदारसंघामध्ये आढावा घेतल्यानंतर आपल्या लक्षात येते की माधवराव पाटील जवळगावकर हे विद्यमान आमदार असतानाही त्यांच्यापेक्षाही जास्त निधी बाबुराव कदम यांनी शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आणलेला आपल्याला पाहायला मिळतो.
अलीकडल्या 2.5 वर्षात.
त्याबद्दल देखील या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. आता आणलेला निधी खरंच त्याचा विनियोग योग्य प्रकारे झाला का, का त्याच्यामध्ये काही झालं, घोटाळा झाला, याच्या संदर्भात देखील येणाऱ्या काळामध्ये त्याचे पडसाद देखील त्या मतदारसंघामध्ये उमटू शकतात.
नाही मित्र, अजून एक सांगतो की या सर्व उमेदवारांची प्रतिमा जरी असली जनमानसात चांगली, पण बाबुरावविषयी सहानुभूती आहे आणि एक साधा सरळ सरळ मार्गी
हं, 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 हं,
चेहरा म्हणून लोक त्यांच्याकडे पाहतात.
हं, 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 हं,
आणि लोक मागच्या दोन निवडणुकीचा जर आपण विचार केला तर लोक स्वयंस्फूर्तीनं, म्हणजे शेतकरी संघटना आपल्या काळात जसे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते भाकरी बांधून प्रचाराला जात होते, अगदी तशा पद्धतीचे अलीकडल्या काळातलं एक सुखावह चित्र ते होतं.
हं, हं. हो, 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 हो. अच्छा.
तरी पण काही कारणामुळं म्हणा काही म्हणा त्यांचा पराभव झाला.
हं,
पराभव पराभव असतोच, त्यामुळं विजयाला नावं ठेवता येत नाहीत, विजय विजयच असतो.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे माधवराव पाटलांचा विजय झाला.
निश्चित, निश्चित. हं,
आणि मुळात माधवराव पाटलांचा जनसंपर्क जर पाहिला तर प्रचंड आहे.
हं, हं,
म्हणजे हदगाव आणि हिमायतनगर दोन्ही तालुक्यामध्ये त्यांचा मानणारा मोठा वर्ग त्यांच्या मागे आहे.
हं, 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 हं.
एकंदर हदगाव विधानसभा मतदारसंघाची जर आपण तयारी बघितली किंवा आढावा बघितला तर काही मोजके उमेदवार आज सक्रिय असलेले आपल्याला पाहायला मिळतात. सुभाष वानखेडेचं तू नाव घेतलास, परंतु अजून कुठेही ते जाहीररित्या मला वाटतं की समोर आलेले नाहीत.
<laughs> नाही नाही, तुला एक त्यांच्याविषयी सांगतो.
हं,
प्रचंड जनसंपर्क असलेला, ग्रामीण भागाशी नाळ जुळालेला नेता आहे.
हं, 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 हं,
त्यांना या मतदारसंघातलं खडानखडा माहिती आहे.
हं, हं,
कोण्या समाजाची किती मतं आहेत, आदिवासी समाजाची काय भूमिका आहे, बंजारा समाज काय करतो, मराठा समाजाचे काय, मुस्लिम समाज, कारण एकमेव नेता असा आहे या मतदारसंघातला, तीनदा विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं, एकदा लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि काय काय करावं लागतं ते शेवटच्या टप्प्यात करणारा, हां, सगळे बेरजेचं नाही, त्याला म्हणजे थोडक्या भाषेत बेरकी राजकारणी ज्याला म्हणतात तसे आमचे वानखेडे साहेब आहेत आणि प्रचंड लोकप्रियता आहे.
हं, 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 हं. सगळं बेरीज वजाबाकी त्यांच्याकडे आहे. हं, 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 हं. बरं, बरं. पण शेवटी आता उमेदवारी युती आणि आघाडी याच्यावरच अवलंबून आहे. त्याच्यामुळं जर युती आणि आघाडी झाली तर सुभाष वानखेडे यांना पुन्हा एकदा मला वाटतं की राजकीय सत्तेपासून वंचित राहावं लागेल, कारण मधल्या बऱ्याच गॅप त्यांच्यासाठी झालेला आहे.
नाही नाही, त्यांनी काय झालं, त्यांची चूक काय झाली की ते भाजपमध्ये आले, शिवसेनेत गेले, काँग्रेसमध्ये आले, पुन्हा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत.
हं, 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 हं. हं, हं. हं, हं, हं.
पण ते काय झालं की ते एका ठिकाणी जर राहिले असते तर हे बाकीचे आता त्यांनीच खरं पाहिलं ही सगळे त्यांचे ज्युनियरच आहेत, म्हणजे BABURAO KADAM कोहळीकर असतील किंवा नागेश पाटील असतील, म्हणजे सगळे त्यांच्यासमोर ज्युनियरच आहेत.
हं, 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 हं. बरोबर आहे. सगळे, सगळे, सगळेच, सगळे एकंदरच. सगळेच, सगळे ज्युनियर आहेत. बरोबर, बरोबर. खरं तर ज्या शिवसेनेनं त्यांना वाढवलं होतं त्या शिवसेनेसोबत ते एकनिष्ठ राहिले नाहीत मधल्या काळामध्ये, बाजूला गेले, परत पुन्हा आले. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलची एक विश्वासार्हता जनमतातली खरंच कदाचित कमी झाली असावी. आणि आता आपण जसं म्हणतो की संधी ज्याला म्हणूयात, ही संधी मिळाली स्वतंत्र लढण्याची तर सुभाष वानखेडे मैदानात राहू शकतात, सूर्यकांतताई राहू शकतात.
सूर्यकांताताई पण राहू शकतात
म्हणून एकंदर युती आघाडी हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि
आणि या मतदारसंघामध्ये याच्या पुढची लढत काय असू शकते, कोणत्या उमेदवाराबद्दल मतदारांची काय भूमिका आहे, या संदर्भात आपण वारंवार बोलणारच आहोत. हदगाव विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भात आज आपण चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये आपण ह्या मतदारसंघासंदर्भात पुन्हा पुन्हा चर्चा करणार आहोत, मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, नेमकं कोणाचं पारडं खालीवर होते हे देखील आपण सांगणार आहोत.
पुन्हा लक्ष देणार,
ही चर्चा एकदम निष्पक्ष आणि ज्याला आपण काय म्हणूयात की सकारात्मक आणि पारदर्शक असेल. आपण आणि कोणाची बाजूही न घेता आम्ही भूमिका मांडणार आहोत.
कोणाविषयी आकस न ठेवता.
पुन्हा भेटूयात एका नवीन मतदारसंघासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.